पुणे जिल्ह्याला पावसानं झोडपलं. मुसळधार पावसामुळे वाघोलीमध्ये रस्ते पाण्याखाली गेले. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. साचलेल्या पाण्यातून लाट काढताना नागरिकांना कसरत करावी लागते. शिरूरच्या धामारी या ठिकाणी बेल्हे जेजुरी महामार्ग पाण्याखाली गेलेला आहे. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं हाहाकार केलाय. या मुसळधार पावसानं बेल्हा जेजुरी महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. याचा मोठा फटका प्रवाशांना बसतोय. मावळमध्ये शेतकऱ्यांच्या पावसामुळे भात पेरणी रखडलेली आहे. दरवर्षी मे महिन्याच्या अखेरीस आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात खरीप भात पिकाच्या पेरण्या पूर्ण होत असतात. मात्र यंदा पावसाने अनेक शेतकऱ्यांची गणितं बिघडवली आहेत.